नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संचालक किसान कृषी केंद्र दर्यापूर. माझं नाव सिराज गाणीवाले. माझा शॉप आहे दर्यापुरात आणि आज आपण बोलत आहोत एक महत्त्वाच्या विषयाबद्दल, जे आजची आपली परिस्थिती आहे आपल्या एरियामध्ये. एक नवीन वाहन आलेलं आहे आपलं निजोडू कंपनीचं विजेता 858 हे व्हेरायटी. मागच्या 2-3 वर्षापासून बघत आहोत आपण मार्केटमध्ये एक नवीन व्हेरायटी म्हणून आणि चांगली क्वालिटी म्हणून कमी खर्चात जास्त उत्पादन देणारी व्हेरायटी आपल्या इथं आलेली आहे. तर मी एक तुम्हाला सांगू इच्छितो कास्तकार म्हणून, ना की विक्रेता किंवा दुकानदार किंवा कृषी संचालक म्हणून, एक असं चांगलं वाहन आपल्या मार्केटमध्ये आलेलं आहे आणि आपल्या जमिनीसाठी सुटेबल असल्यामुळे मी तुम्हाला एक विनंतीपूर्वक सांगत आहो आणि आवर्जून सांगत आहो, इच्छित आहो की हे वाहन तुम्ही आपल्या वावरात चांगलं 2 एकर, 4 एकर, 5 एकर जो तुमच्या परिस्थिती हिशोबानं आहे तुम्ही लागवड याला करा. कारण मी मागच्या या वर्षापासून आणि यंदा पण मी 10-12 कास्तकारांच्या वावरात फिरलो, बघितलं मी, चांगलं उत्पादन आहे, यील्ड चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला आहे आज जे आपल्याला जिनिंगमध्ये प्रॉब्लेम येते माल नेताना झडता 38-39चा झडता याचा मिनिमम आहे आणि या झडत्यामुळेच आपल्याला जे भाव चांगले मिळतात ते त्या परिस्थितीच्या हिशोबानं चांगल्या उत्पादन मिनिमम 12 ते 18-19पर्यंत कास्तकारांना उत्पादन आपल्या कोरडवाहूच्या शेती दर्यापूर तालुक्यात लोकांना आलेलं आहे या व्हेरायटीबद्दल. तर मी आवर्जून सांगतो तुम्हाला की पुढच्या येणाऱ्या वर्षी तुम्ही या व्हेरायटीची आणि चांगल्या कंपनीची, निजुडू कंपनीचे, एशियाच्या टॉपमोस्ट कंपनीमध्ये या कंपनीचं नाव आहे, तुम्ही हे व्हेरायटीवर भरोसा करून किंवा चांगलं हे करून याला तुम्ही पेरू शकता किंवा याची लागवड करू शकता. आणि संबंधित जे व्हेरायटी आहे याची सध्या बुकिंग जे आहे ते कंपनीचे प्रतिनिधी, एम्प्लॉय वगैरे आहे कंपनीचे किंवा आमच्या स्तरावर जे आम्ही वितरक आहोत कंपनीचे अधिकृत, तर आमच्या स्तरावर तुम्ही याची बुकिंग किंवा नोंदणी करू शकता. तर बुकिंगसाठी तुम्ही कंपनी प्रतिनिधी तुमच्या गावागावी फिरत आहे त्यांना तुम्ही भेट घ्या, ते तुमच्याशी संपर्क करतात. नसलं जमलं त्यांच्यासोबत भेट तर आमच्या दुकानात तुम्ही येऊ शकता. किसान कृषी केंद्र दर्यापूर, आठवडी बाजारमध्ये माझा आमचं शॉप आहे आपलं, तिथं येऊनही तुम्ही आपली याची नोंदणी करू शकता. तर हे आवर्जून माझी विनंती आहे की चांगल्या व्हेरायटीला, चांगल्या नवीन युगासाठी चांगली व्हेरायटी आहे, तुम्ही याची लागवड करा आपल्या वावरात आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादनासाठी मी तुम्हाला हे सुचवत आहो, याच्या मार्गदर्शन सांगत आहो की हे व्हेरायटी खूप चांगली आहे खरोखर आणि लोकही चांगले या पद्धतीनं मागच्या 2-3 वर्षामध्ये लागवड करत आहे. त्यांना कमी खर्चात, कमी खर्चाच्या खर्चात, फवाऱ्याच्या खर्चात, कमी खतं देऊन एक चांगलं उत्पादन आहे. बोल्ड साईज तुम्ही जर याची बघसाल तर मी बघितलं होतं, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की बोल्ड साईज याची खूप चांगली आहे. 5 कडीचा जवळपास 4 कडीचा बोंड आहे आणि मिनिमम वेट आहे 5.5-6 ग्राम असून तरी त्याची झडती खूप चांगली आहे. 38-39च्या वर झडती आहे आणि संबंधित जे दर्यापुराचे जिनिंग आहे, 5-6 जे प्रतिष्ठित जिनिंग आहे त्यांच्याकडून आपण झडता पण काढलेला होता, त्याचे सर्टिफिकेट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. असं नाही की आपण तोंडी म्हणणार आहोत, काही सांगणार आहोत किंवा कंपनीचा प्रचार करणार आहोत. आपण मी कंपनीच्या प्रचाराच्या हिशोबाने सांगतच नाही तुम्हाला, एक कास्तकार म्हणून मी तुम्हाला सांगत आहो की जे मी बघितलं माझ्या निर्देशात जे आलं मागच्या वर्षी किंवा चालू वर्षात मी बघितले जे लोकांच्या वावरात जाऊन, तर खूप चांगली व्हेरायटी आणि सुपर व्हेरायटी आहे. एवढी सांगून मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.